प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी वैद्यकीय अधीक्षक संजय कलगुटकी सर यांच्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्ह्यातील एसव्ही सामाजिक संस्था संचलित मातोश्री वृद्धाश्रम येथे मनोरुग्णांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस संपन्न. सांगली जिल्ह्यातील तसेच पश्चिम महाराष्ट्रात अहोरात्र काम करणारे एसव्ही सामाजिक संस्था संचलित मातोश्री वृद्धाश्रम ही मनोरुग्णांच्या विषयावर तळागाळापर्यंत पोहोचून काम करणारी एकमेव संस्था आहे. या संस्थेमध्ये आज दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजीचे संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री श्रीकांत लोखंडे यांच्या माध्यमातून मनोरुग्णांच्या उपस्थितीमध्ये आज मातोश्री वृद्धाश्रम येथे संजय कलगुटकी साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे सर्व पदाधिकारी तसेच संस्थेमध्ये उपचार घेणारे मनोरुग्ण यांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संस्थेला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे रत्नागिरी येथील टीम व संजय कलगुटकी साहेब यांचे मोलाचे कार्य लाभते म्हणून श्रीकांत लोखंडे यांनी त्यांचे आभार मानले.
नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, एस व्ही सामाजिक संस्था, जी संस्था 2018पासून मनोरुग्ण ह्या विषयावर काम करते आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी प्रादेशिक मनोरुग्णालय रत्नागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली तिथले जे आपले अधीक्षक जे कलगुडगे सर, त्यांचा आज 14/11/2024 रोजी वाढदिवस आम्ही आमच्या आश्रममध्ये एस व्ही सामाजिक संस्था संचलित मातोश्री वृद्धाश्रमामध्ये आपण साजरा करतोय. कारण आज 2018 पासून जे 2024 पर्यंतचा जो एस व्ही सामाजिक संस्थेचा जो प्रवास आणि त्याच्यामध्ये वेळोवेळी आमच्या सांगली जिल्ह्यामधल्या ज्या रुग्णांसाठी मदत जे <clears throat> करत आहेत, त्यासाठी आज आम्ही एक त्यांचा आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये वाढदिवस साजरा करतोय आणि त्याच निमित्तानं आम्ही कलगुडगे सरांना सगळेच वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. सगळेजण सरांना शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या आणि त्यांचा केक कापून आपण वाढदिवस साजरा करू. हो हो. कापा.
बरं, त्यांना चारा.
थांबा, सोडा सोडा, असू दे, मी घेतो.
खाल्लं खाल्लं, इथून खाल्लं.
तेच की नाही, यांचा नको कोळी. तुम्ही जे <clears throat> रत्नागिरीमधून बरे होऊन आपल्याकडे जे आलेले रुग्ण, ज्यांना कोणाचाही आधार नाही आहे, अशा रुग्णांच्या हस्ते आपण इथं वाढदिवस कलगुडगे सरांचा साजरा केला आणि त्यांना त्यांच्या नावाचा केक चारून आम्ही त्यांचा वाढदिवस आज साजरा केलेला आहे.